हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, फळे खाणे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. फळे आपल्या शरीरासाठी सर्वोत्तम अन्न मानले जातात. फळांमध्ये ते सर्व आवश्यक घटक आढळतात जे आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात. जरी एखादी व्यक्ती फक्त फळे खात असेल तरी ती अनेक दिवस जगू शकते. पूर्वीच्या काळातही अनेक जण फक्त फळे खाऊन जगत होते. जरी फळे आपल्या आरोग्यासाठी कितीही फायदेशीर असली तरी ती खाण्याची एक निश्चित वेळ असते. त्याबद्दल माहिती असणं खूप आवश्यक आहे. काही लोक सकाळी, संध्याकाळी, रात्री कोणत्याही वेळी फळे खातात, पण आयुर्वेदानुसार तुम्हाला फळांचा पुरेपूर लाभ घ्यायचा असेल तर ती सूर्यास्तानंतर खाऊ नका. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूर्यास्तानंतर फळे खाणे का टाळावे आणि फळे खाण्याची योग्य वेळ कोणती आहे हे जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. सर्वात प्रथम आपण जाणून घेणार आहोत सूर्यास्तानंतर फळे खाणे का टाळावे. आयुर्वेदानुसार सूर्यास्तानंतर कोणतेही फळ खाल्ल्याने आपल्या शरीराला फायदा होत नाही, तर आपल्या शरीराचे नुकसानच होते. याचे कारण असे आहे की सूर्यास्तानंतर अन्नाच्या स्वरूपात अनेक बदल होतात. फळांच्या बाबतीतही असंच आहे. फळांमधील पोषक घटक नष्ट होऊ लागतात. यामुळे पचन संस्थेत अडथळे निर्माण होण्याची शक्यता असते. याशिवाय सूर्यास्तानंतर वातावरणातील आर्द्रता वाढते. यामुळे सूक्ष्मजीव आणि जीवाणू पसरू शकतात. हे जीवाणू फळांमध्ये चिकटून आपल्या शरीरात जातात. यामुळे आजारी पडण्याचा धोका वाढतो. म्हणून आयुर्वेदामध्ये रात्री फळे खाणे वर्जित मानले आहे. आता जाणून घेऊया फळे खाण्याची सर्वोत्तम वेळ कोणती आहे. फळे खाण्याची उत्तम वेळ आहे नाश्ता आणि दुपारचं जेवण यामधील वेळ. याशिवाय तुम्ही ते सकाळपासून सूर्यास्तापूर्वी कधीही खाऊ शकता. बऱ्याच लोकांचे शरीर दिवसा सक्रिय राहते, त्यामुळे फळे पचण्यास मदत होते आणि त्याचे पूर्ण फायदे शरीराला मिळतात आणि पचन संस्था मजबूत होते. हा, पण जेव्हा तुम्ही फळे खाल तेव्हा ती फळे एकटीच खा, ती कशासोबत सुद्धा खाऊ नका. आजकाल लोक शेक, सॅलड इत्यादी स्वरूपात फळे खातात, परंतु जेव्हा जेव्हा फळे इतर गोष्टींसोबत मिसळली जातात तेव्हा त्यातली पोषण तत्वे कमी होतात. फळांच्या बाबतीत अजून काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला थोडक्यात सांगते. फळं खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिल्याने आपली पचन संस्था धीमी होते, ज्यामुळे अन्न बरोबर पचत नाही आणि अन्न पचनतंत्रामध्येच राहते. उर्वरित अन्न चरबीमध्ये रूपांतरित होते, ज्यामुळे रक्तातील इन्सुलिन वाढते. इन्सुलिन वाढल्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण वाढण्याचा धोका आहे, ज्यामुळे मधुमेह आणि लठ्ठपणा यांसारख्या आजारांचा धोका आहे. आता मी तुम्हाला थोडक्यात अशा फळांबद्दल सांगते, ती रात्री तुम्ही चुकूनही खाऊ नका.
पहिलं फळ आहे सफरचंद. आरोग्य तज्ज्ञ दररोज एक सफरचंद खाण्याचा सल्ला देतात. दररोज एक सफरचंद खाल्ल्याने तुम्ही अनेक आजारांपासून दूर राहू शकता. पण रात्री सफरचंद खाणे आरोग्यासाठी चांगले नाही. सफरचंदात फायबरचे प्रमाण जास्त असल्याने ऍसिडिटी आणि अपचनाची समस्या उद्भवू शकते आणि रात्री सफरचंद खाल्ल्याने तुमची झोप सुद्धा खराब होऊ शकते. दुसरं फळ आहे संत्री. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असते, ज्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास मदत होते. संत्र्याचे सेवन त्वचेसाठी सुद्धा फायदेशीर मानले जाते, पण झोपण्यापूर्वी त्याचे सेवन न करण्याचा सल्ला दिला जातो. संत्रा एक आम्लयुक्त फळ आहे, ज्याच्यामुळे छाती जळजळ होऊ शकते. तिसरं फळ आहे केळी. केळी पोषक तत्वांनी परिपूर्ण असतात. केळी खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते आणि रोगप्रतिकार शक्ती वाढते. पण रात्री केळी खाणे टाळावे, कारण केळामध्ये भरपूर प्रमाणात कॅलरीज असतात आणि ती पचनाला जड असतात. रात्री केळी खाल्ल्याने तुमच्या शरीराचे तापमान वाढू शकते आणि तुमची झोप खराब होऊ शकते. चौथं फळ आहे पेरू. पेरू हा खाण्यासाठी स्वादिष्ट असण्याबरोबरच आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. पण रात्री पेरू खाणे टाळावे, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असते, ज्यामुळे पचनावर परिणाम होतो. यामुळे तुम्हाला आम्लपित्त आणि पोट फुगण्याची समस्या होऊ शकते. शेवटचं फळ आहे अननस. रात्रीच्या वेळी अननसाचे सेवन करू नये, कारण अननस सुद्धा एक आम्लयुक्त फळ आहे. अननस खाल्ल्याने तुमच्या छातीत जळजळ होऊ शकते. रात्री अननस खाल्ल्याने तुम्हाला पोटफुगीची समस्या येऊ शकते, ज्यामुळे तुमची रात्रीची झोप खराब होऊ शकते. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.